नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्रवर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं, होय मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्त्वाची अपडेट की आता येत्या पाच दिवसांमध्ये संपूर्ण राज्यामध्ये अशा पद्धतीनं कोसळणार पाऊस. सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची अपडेट आहे की आता येत्या पाच दिवसांमध्ये संपूर्ण राज्यात अशा पद्धतीनं कोसळणार पाऊस. पण येत्या पाच दिवसात राज्यातील कोणत्या भागात आणि किती प्रमाणात कोसळणार पाऊस, येत्या पाच दिवसांमध्ये राज्यातील कोणत्या जिल्ह्यात आणि कोणत्या तालुक्यात पावसाचा जोर वाढणार आणि कमी होणार. आणि प्रामुख्याने एक महत्त्वाची गोष्ट की आपल्या जिल्ह्यात, तालुक्यात, वाडी वस्तीवर, गाव खेड्यात, शेत शिवारात या ठिकाणी येत्या पाच दिवसात पाऊस कशा पद्धतीनं कोसळणार, या प्रत्येक प्रश्नाचा अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आता आपण सर्वांनी व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर व्हिडिओ आपल्या सर्वांना मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर या व्हिडिओला या ठिकाणी शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्त्वाची अपडेट की आता येत्या पाच दिवसांमध्ये संपूर्ण राज्यात अशा पद्धतीनं कोसळणार पाऊस. पण येत्या पाच दिवसांमध्ये राज्यातील कोणत्या भागात व किती प्रमाणात कोसळणार पाऊस, या पाच दिवसांमध्ये आपल्या जिल्ह्यात, तालुक्यात, वाडी वस्तीवर, गावात, खेड्यात पाऊस कसा पडणार या प्रश्नाचं आता घेऊयात उत्तर. तर सध्याच्या कंडिशनला आपण बघितलं तर बंगालच्या उपसागरामधील कमी दाबाचा पट्टा आता या ठिकाणी ईशान्य दिशेला सरकलाय, ज्यामुळे राज्यामध्ये जी एक जोरदार पावसाची शक्यता होती ती आणखीन दोन तीन दिवस कायम आहे बरं काय. परंतु या ठिकाणी लक्षात घ्या की चोवीस पंचवीस तारखेकडे असं आपण जसं जाणार तसा तसा पाऊस या ठिकाणी कमी होणार आहे. म्हणजे या ठिकाणी जर बघितलं तर आपल्याला पाऊस एकवीस बावीस तेवीस तारखेला या ठिकाणी चांगला दिसणार आहे. आणि या पावसाचा जर विचार केला तर पावसाचा जोर दक्षिणेकडून उत्तरेकडे आणि पूर्वेकडून पश्चिमेकडे दिसणार आहे. म्हणजे प्रामुख्यानं बघायला गेलं तर हा जो पाऊस आहे आता तुम्हाला सांगतो एकवीस बावीस तेवीस तारखेला काय होणार आहे, पाऊस विदर्भामध्ये चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया आणि नागपूर इथं कमी होणार आहे. मग कुठं वाढणार?
तर पाऊस हा आपल्याला येत्या बहात्तर तासांमध्ये कुठं वाढताना दिसणार आहे? तर पावसाची तीव्रता अकोला, वाशिम, अमरावती, त्यासोबत यवतमाळ आणि बुलढाणा या जिल्ह्यामध्ये वाढताना दिसणार आहे आणि वर्ध्याच्या बऱ्याच भागात. त्यानंतर आपण जर मराठवाड्याचा विचार केला तर छत्रपती संभाजीनगर, जालना, त्यासोबत बीड, त्यानंतर नांदेड, हिंगोली, परभणी इथं पाऊस वाढणार आहे. आणि तुम्हाला येत्या बहात्तर तासात थोडं लातूर आणि धाराशिव या दोन्ही जिल्ह्यामध्ये पावसाचा जोर हा कमी होताना दिसणार आहे. हे झालं मराठवाड्या बाबतीत. आणि त्यानंतर जर आपण बघितलं खानदेशा बाबतीत तर खानदेशामध्ये नंदुरबार, धुळे आणि जळगाव या तिन्ही जिल्ह्यामध्ये आपल्याला इथून पुढे पावसाचा जोर हा पंचवीस तारखेपर्यंत वाढताना दिसणार आहे, पंचवीस तारखेनंतर कमी होणार आहे. त्यानंतर आपण जर कोकणाचा विचार केला तर सिंधुदुर्ग, रत्नागिरी इथं पाऊस पडतोय, तर इथून पाऊस ठाणे, पालघर, त्यानंतर रायगड, मुंबई शहर, मुंबई उपनगर इथं वाढेल आणि इथून पाऊस सिंधुदुर्ग, रत्नागिरीला तेवीस तारखेनंतर कमी होईल, पण तिथून पुढे आपल्याला पंचवीस तारखेनंतर पाऊस हा जो आहे तो कोकणात जोरदार बरसताना दिसेल. मध्य महाराष्ट्राचा जर विचार केला तर मध्य महाराष्ट्रामध्ये पुणे, सातारा आणि त्यासोबत कोल्हापूरमध्ये पावसाचा जोर कायम राहणार आहे. आणि सांगली, त्यानंतर सोलापूर इथं तेवीस तारखेपर्यंत पाऊस पडणार, तेवीस नंतर कमी होणार आहे. आणि त्यानंतर पाऊस अहिल्यानगर आणि नाशिक या दोन्ही जिल्ह्यामध्ये आपल्याला पंचवीस तारखेपर्यंत कायम दिसणार आहे. म्हणजे एकच लक्षात घ्या पॅटर्न, दक्षिणेकडून पाऊस उत्तरेकडे चालला म्हणजे दक्षिण दक्षिण महाराष्ट्राच्या जिल्ह्यात पाऊस कमी पडणार, तर पाऊस हा उत्तर महाराष्ट्रातल्या जिल्ह्यात वाढणार. पाऊस पूर्वे पूर्व महाराष्ट्रामध्ये कमी होणार तर पाऊस पश्चिम महाराष्ट्रामध्ये शंभर टक्के वाढणार. याचा जर विचार केला तर पाऊस हा आपल्याला पंचवीस तारखेपर्यंत कुठं हलका, कुठं मध्यम, कुठं जोरदार पडताना दिसेल, पण पाऊस मात्र पंचवीस तारखेनंतर कमी होणार आहे. पण विशाखापट्टणमपाशी पुन्हा एकदा कमी दाबाचा पट्टा तीव्र होणार आहे आणि तीस एकतीस तारखेपासून राज्यात पुन्हा एकदा पाऊस धोधो कोसळणार एवढं लक्षात घ्या. म्हणजे जशी उसंती मिळेल तसं शेतातली कामं आटोपून घ्या, खत द्या, फवारणी करून घ्या, एवढीच विनंती. तर मित्रांनो, भविष्यात आता पाऊस कसा राहणार, कुठं कसा पडणार याबद्दल अचूक अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत राहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. आता व्हिडिओ जर आपल्याला हा आवडला तर जरूर लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणार प्रत्येक व्हिडिओ आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्र मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.